बातमी क्रिकेट विश्वातील. I C C क्रमवारी जाहीर झाली. भारतीय खेळाडूंनी कमाल केली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. नुकतीच I C सीने खेळाडूंची क्रमवारी जाहीर केली आहे. त्यामध्ये सर्व प्रकारच्या क्रिकेटमध्ये भारतीय खेळाडूंचाच दबदबा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोणता खेळाडू कुठल्या क्रमांकावर आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय संघ वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये नंबर एकवरती आहे, तर कसोटीमध्ये भारतीय संघ चौथ्या क्रमांकावर आहे. यानंतर खेळाडूंमध्ये एक दिवसीय क्रमवारीत शुभमन गिल पहिल्या आणि रोहित शर्मा दुसऱ्या तसेच विराट चौथ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर टी ट्वेंटीमध्ये फलंदाजांच्या क्रमवारीत अभिषेक शर्मा पहिल्या आणि तिलक वर्मा दुसऱ्या स्थानी आहे. यासह हार्दिक पांड्या ऑलराऊंडरच्या क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये गोलंदाजांच्या क्रमवारीत जसप्रीत बुमराह पहिल्या क्रमांकावर काबीज आहे, तर ऑलराऊंडरच्या क्रमवारीत रवींद्र जडेजाने आपलं वर्चस्व कायम राखलेलं आहे. यावरून असं दिसून येते की क्रमवारीमध्ये टीम इंडियाचा बोलबाला आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.